ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की सगळे धुळवड खेळत असतात. तेवढ्यात पूर्णा आजी घराबाहेर येते. त्यानंतर घरातील सगळेजण त्यांना होळीचा रंग लावतात आणि होळीच्या शुभेच्छा देतात. सायली ही सुद्धा पूर्णाजीला रंग लावते आणि शुभेच्छा देते, त्यांचा आशीर्वाद घेते. तेवढ्यात अश्विन तेथे येतो, तोही पूर्णाजीला रंग लावतो, परंतु तो खूप दुःखी असतो. प्रताप म्हणतो, तुला माहिती आहे ना अर्जुन नाही येणार, उगाच तू तुझा वेळ वाया घालवलास. अश्विन म्हणतो, मी त्याला खूप मनवलं पण तो आलाच नाही. प्रताप म्हणतो, त्याला खेळायचं नसेल तर कशाला त्याला जबरदस्ती करायची, जाऊ दे आपण खेळूया. तर कल्पना ही सायलीला म्हणते, सायली तुझा आणि हक्काने त्याला खाली घेऊन ये. सायली विचार करते, आई माझा त्यांच्यावर एवढा हक्क नाहीये. तेवढ्यात प्रिया तेथे येते आणि म्हणते, असा कसा नाही येणार तो, मी त्याला जाते आणि हक्काने खाली घेऊन येते. प्रियाला पाहून पूर्णा आजीला खूप आनंद होतो. तर प्रिया म्हणते, मी आत्ताच्या आत्ता जाते आणि अर्जुनला खाली घेऊन येते. इकडे अर्जुन विचार करतो, सायली तर मला काही बोलवणार नाही, त्यापेक्षा मीच जातो आणि तिला रंग लावतो, असा विचार करून तो होळीसाठी तयार होतो. इकडे विमल, कल्पना हे सगळे प्रियाला सांगतात की अर्जुन दादा नाही येणार, परंतु प्रिया म्हणते मी त्याला बोलवून आणते, असं म्हणून ती घरात जाते. सायलीला खूप राग येतो की ही प्रिया अर्जुनच्या पुढे पुढे का करते, तिचा काय संबंध अर्जुनच्या पुढे पुढे करायचा. तर प्रिया घरात येऊन विचार करते, मी बाहेर तर बोलले पण अर्जुन मला समोरही उभं करत नाही, आता त्याला बाहेर कसं नेऊ. तेवढ्यात अर्जुन हा स्वतःहून तयार होऊन येतो. प्रिया विचार करते, याला म्हणतात नशीब, आता फक्त अर्जुनला बाहेर नेते आणि सगळं क्रेडिट मीच घेते, असा विचार करून प्रिया ही अर्जुनचा हात पकडते आणि त्याला जबरदस्ती बाहेर घेऊन येते. अर्जुन आणि प्रिया बाहेर आलेत हे पाहून सर्वांना जबर धक्काच बसतो. पूर्णा आजी खूप खुश होते आणि म्हणते, असंच घरातील सर्वांना एकत्र आणायचं असतं. प्रिया ही अर्जुनला रंग लावू लागते. तर अर्जुन म्हणतो, येथे मी फक्त माझ्या बायकोसाठी आलोय, त्यामुळे माझ्यापासून लांब राहायचं. हे ऐकून सगळ्यांना खूप आनंद होतो. सायलीही खूप खुश होते. तर प्रिया म्हणते, परंतु मी तुला येथे आणलंय ना, त्यामुळे माझा पहिला हक्क मग दुसऱ्यांचा, असं म्हणून ती अर्जुनला रंग लावू लागते. अर्जुन तिचे हात पकडतो, परंतु प्रिया काहीही ऐकून घ्यायला तयार नसते. सायलीला खूप राग येतो आणि सायली ही अर्जुन आणि प्रियाच्या मध्ये येते आणि ती प्रियाला दूर लोटते. प्रिया ही रंगात जाऊन पडते. हे पाहून सर्वांना खूप आनंद होतो. तर पूर्णा आजी आणि अस्मिताला मोठा धक्काच बसतो. तेव्हा सायली ही प्रियाला म्हणते, माझ्या नवऱ्यापासून दूर राहायचं. हे ऐकून अर्जुन, कल्पना, अश्विन यांना खूप आनंद होतो. सायली म्हणते, तुला काय वाटतं, मला काही कळत नाही का? मी सहनशील आहे परंतु दुबळी नाहीये. माझ्या सहनशक्तीला सुद्धा काही मर्यादा आहेत. तू नेहमी त्यांच्या पुढे पुढे करत असते. माझ्या नवऱ्यापासून दूर राहायचं, त्यांच्या जवळ यायचं नाही. हे ऐकून कल्पना खूप खुश होते, अर्जुनलाही आनंद होतो. तर पूर्णा आजी चिडून म्हणते, ए मुली, तू तन्वीशी बोलते हे लक्षात ठेव.
तेव्हा अस्मिता खूप खुश होते की आता पूर्णाजी सायलीची चांगलीच जिरवणार. परंतु सायली पुढे येऊन म्हणते, पूर्णाजी माफ करा, मला तुमचा अनादर नाही करायचा आहे, परंतु ही प्रिया कशी आहे ते मला चांगलं माहिती आहे. माझ्या नवऱ्याच्या पुढे पुढे ती का करत असते? तुम्हीच म्हणतात ना की एका बायकोचा नवऱ्यावर सर्वात जास्त हक्क असतो, मग मी एका परस्त्रीला माझ्या नवऱ्याजवळ कशी काय येऊ देऊ शकते? प्रिया काही बोलू लागते, परंतु सायली तिलाही गप्प बसवते. पूर्ण आजीलाही काही बोलता येत नाही. सायली अर्जुनचा हात पकडते, त्याला लांब नेते आणि त्याच्या गालांना रंग लावते. तेवढ्यात कुणीतरी अर्जुनला धक्का देतं, त्यामुळे अर्जुनचा गाल हा सायलीच्या गालावर घासतो आणि तिलाही रंग लागतो. सायली खूप लाजते. हे दोघे खूप खुश होतात. त्यानंतर या दोघांचा डान्स होऊ लागतो. दोघे हृदय वसंत फुलताना या गाण्यावर भन्नाट डान्स करतात. त्यांना पाहून अस्मिता आणि प्रियाची खूप जळते. दोघेही एकमेकांच्या डोळ्यात हरवून जातात, खूप रोमॅन्टिक होतात. संध्याकाळी रंग खेळून झाल्यानंतर अर्जुन सायलीला म्हणतो, तुमचा एक वेगळाच रंग, वेगळीच बाजू आज मला पाहायला मिळाली. आजपर्यंत मी तुम्हाला म्हणायचो तुम्ही प्रियाला सहन करू नका, पण तुम्ही तिला काहीच बोलत नव्हता, परंतु आज तुम्ही खूप वेगळा वागल्यात. तेव्हा सायलीसुद्धा विचार करते, मी अशी कशी वागले, मला स्वतःलाच काही कळत नाहीये. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सगळेजण नाश्ता करायला बसलेले असतील तेव्हा सायली ही फक्त तिचा उजवा हात वापरणार. त्यावरून सगळेजण तिला विचारतील, तुझ्या हाताला काय झालंय? मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत ठरलं तर मग या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.